तीन कोटी मराठे आहेत तरी का? मी उलटा प्रश्न विचारतो, तुमची लोकसंख्या तरी तीन कोटी आहे का? एकूण लोकसंख्या किती आहे महाराष्ट्राची? बारा कोटी. काय बारा कोटीमध्ये हे लोक किती आहे? बारा तेरा चौदा पंधरा टक्के मॅक्झिमम. काय मग बारा कोटीच्या पंधरा टक्के काढा तुम्ही, किती होते? आणि त्याच्यातले का शंभर टक्के जाणार आहे का घराला कुलप लावून? बोलताना कुठेतरी आधार पाहिजे असतो. ते आता कसे आहे त्याच्यामध्ये आम्ही पाच कोटी आहो, आम्ही सहा कोटी आहो, कुठून मला सांगा बारा कोटीपैकी सहा कोटी ते आहेत, आम्ही कुठे गेलो? कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा लेवा पाटील लेवा पाटीदार लेवा, हे जोडून म्हणते आम्ही एवढ्या, हे कायले जाईन त्याच्यासोबत? हे ऑलरेडी ओबीसीमध्ये आहे. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणत नाही, कारण त्या मिटिंगला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व प्रशासनातले अधिकारी होते. तर की कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. ज्याप्रमाणे बिहार राज्यामध्ये जनगणना झाली, आमची सुद्धा इच्छा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जातींची जनगणना करावी. फक्त आम्हाला अभ्यास करण्याकरता थोडा वेळ पाहिजे असं सरकारने आपल्याला लिहून दिलेलं आहे. आता हे आंदोलन सुरू असल्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत, पण आपण ते सर्व मिळून राज्य सरकारकडून सर्व जातींची जातनिहाय सर्वे किंवा जनगणना करून घेऊ म्हणजे घेऊ, याच्याकरता शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष करू हे आपल्याला हे सांगतो. आणि त्याच्यामुळे सकारात्मक विचार सरकारने केलेला आहे. आताही त्या दिवशी मुख्यमंत्री बोलले, उपमुख्यमंत्री बोलले, गिरीश महाजन बोलले, तुम्ही टीव्हीवर ऐकत असाल की आम्ही सरसकट हा इथे तुम्ही पाहाल ना, नाही म्हणजे ते जे बोलतात म्हणजे कोणीही असं म्हणत नाही. आणि त्याच्यामुळे समोरच्या आंदोलनकर्त्याच्या आंदोलनाची धार कमी झाली. जरा लक्षात घ्या, प्रत्येक वेळेस वेगळा शब्द. आता एक त्याला जेव्हा लग्न लक्षात आलं की आता आपल्याला सरसकट भेटत नाही, मग आणलं सोगे सोयरे. अरे जो शब्द या देशात मान्य नाही होऊ शकत, ब्लड रिलेशन हा शब्द दिलेला आहे तो देशामध्ये मान्य आहे. आता तुम्ही म्हणाल माझी बायको कोणाची कोणत्या कोणत्या समाजाची आहे, मग त्या समाजाचे सर्टिफिकेट आम्हाला हे शक्य होऊ शकत नाही. म्हणून सरकारने ते सुद्धा स्पष्ट केलं की सगळ्या सोयऱ्याला भेटणार. आणि तेही सांगितलं आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे. का घरची शेती होय का कोणाच्या घरातून पाहिजे? ते सरकारने स्पष्ट सांगितलं की आम्ही ओबीसीतून देणार. आणि मग आपल्याला लिहून आहे याच्याही व्यतिरिक्त मी असं म्हणत नाही रात्र वैऱ्याची आहे, आपल्याला जागृत राहावं लागणार आहे. आणि म्हणून मी नेहमी, तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल, म्हणजे व्हिडिओ नाही माझे माहीत असतात मीडियावर सर्व टीव्हीवर, की आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत.
लक्ष ठेवून आहोत की सरकारने जो शब्द आम्हाला दिलेला आहे त्याच्यात बदल करण्याचा किंवा फेरफार करण्याचा किंवा काही विचार सरकारच्या डोक्यात आहे का? ज्या दिवशी हे लक्षात येईल त्या दिवशी पूर्ण देश देशातला, पूर्ण राज्यातला ओबीसी, घराघरातला ओबीसी रस्त्यावरती येईल आणि आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करेल. ही ग्वाही मी तुम्हाला आज या ठिकाणी देतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.